दिनांक 21 जून रोजी शिवसेना शहर शाखा छत्रपती शिवाजी महाराज चौकजवळ अंबरनाथ पूर्व येथे शिवसेना वर्धापन दिनानिमित्त विद्यार्थ्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिवसेना शहर प्रमुख अंबरनाथ अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत शालेय साहित्यांचे वाटप व ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप करण्यात आले. शिवसेना म्हटले की 80% समाजकार्य व 20% राजकारण या अनुषंगाने वाळेकर कुटुंब हे गेल्या अनेक वर्षांपासून आपले काम करत आहेत. यावेळी 6 ते 7 हजार विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक राजू वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर तसेच सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, महिला आघाडी उपस्थित होते. मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालकांनी गर्दी केली होती.
गेली 25 ते 30 वर्ष शिवसेना शहर शाखा अंबरनाथ आणि अंबरनाथ शहराचे शहरप्रमुख सन्माननीय अरविंदजी वाळेकर साहेब यांच्या माध्यमातून आणि आमचे सर्व शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना यांच्या सहकार्याने आम्ही अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम या भागामध्ये शालेय साहित्य वाटप करत असतो. त्यामध्ये वह्या, त्याचबरोबर छोट्या मुलांना compass box, pencil box, bag आणि वॉटर बॉटल हे असं साहित्य आम्ही दरवर्षी शिवसेनेच्या माध्यमातून अंबरनाथमधल्या नागरिकांना, त्यांच्या पाल्यांना देत असतो, जेणेकरून त्यांना थोडासा तरी शिक्षणामध्ये हातभार लागेल. कारण आपण बघतो की शिक्षण हे फार महाग झालेलं आहे आणि सर्वसामान्य पालकांना आपल्या घरात जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील, त्या मुलांना शिकवणं, त्यांना सर्व शाळेचा खर्च परवडत नाही, तर कुठेतरी शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना हातभार लागावा, आमचा सुद्धा त्यात खारीचा वाटा असावा त्या मुलांच्या शिक्षणामध्ये. या अनुषंगाने आम्ही दरवर्षी ह्या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या सर्व महिला आघाडीच्या पदाधिकारी, आमचे शिवसैनिक, आमचे युवा सैनिक मोठ्या संख्येने यामध्ये भाग घेतात आणि हा कार्यक्रम यशस्वी करतात आणि नागरिक देखील आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करत असतात आणि या आम्ही जे उपक्रम राबवत असतो त्या उपक्रमाचा नागरिक देखील लाभ घेतात. त्याचबरोबर आमचे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं नेहमीच आम्हाला मार्गदर्शन लाभत असतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या अंबरनाथ शहरामध्ये असे विविध कार्यक्रम, लोकउपयोगी कार्यक्रम नेहमी शिवसेनेच्या शहर शाखेच्या माध्यमातून करत असतो.
शिवसेना शहर शाखा आणि शहर प्रमुख अरविंद वाळेकर साहेब आणि संपूर्ण शिवसेना शहर शाखेची टीम, आमचे माजी नगरसेवक असतील, महिला आघाडी असतील, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी असतील, यांच्या वतीनं नेहमीप्रमाणे शिवसेनेची जी शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, या अनुषंगाने आम्ही यंदा देखील शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत शालेय साहित्य वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्रीचं वाटप इथे आम्ही शिवसेना शहर शाखेच्या वतीने आयोजित केलेलं आहे. तब्बल 5 ते 6 हजार अंबरनाथ शहराच्या पूर्वेकडे आणि उद्या अंबरनाथ पश्चिमेकडील भवानी चौक खुंटवली विभागीय शाखेच्या वतीनं देखील हा वह्या वाटप आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जवळपास अंबरनाथमधल्या 8 ते 10 हजार गोरगरीब लहान विद्यार्थ्यांसाठी असतील आणि नागरिकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी हा एक कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, शहर प्रमुख अरविंद वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण शहर माजी नगरसेवक आणि सर्व पदाधिकारी अंबरनाथच्या
कालच शिंदे साहेबांची आपण भेट घेतली होती, नेमकं काय सांगितलं त्यांनी?
शिंदे साहेबांना आपले हे जे काही आहेत वस्तू सगळ्या नेऊन दाखवल्या. शिंदे साहेबांनी सगळ्या वस्तू बघितल्या, छत्री उघडून बघितली, त्याची क्वालिटी बघितली, वह्यांची क्वालिटी बघितली आणि आम्हाला सगळ्यांना त्यांनी खूप शुभेच्छा दिल्या की चांगल्या क्वालिटीची वही असं स्वतः ते म्हणाले. त्यानंतर शहर शाखेची विचारपूस केली, काय चाललंय, कसं काम चाललंय शहरामध्ये, युवा सेनेचं काम कसं चाललंय, असं एकंदरीत त्यांनी सर्व वेळ आम्हाला जवळपास 2-3 मिनिटं वेळ दिला, व्यवस्थित चर्चा केली आणि संपूर्ण अंबरनाथ शहराची थोडक्यात माहिती त्यांनी देखील विचारून घेतली.